पावसाळा आणि चिखलाचे कारण देऊन आवंडी वसाहतीत कचरा टाकण्याचा प्रश्न ऐरणीवर. आजरा अन्याय निवारण समितीचा प्रशासनाला निवेदनाद्वारे इशारा. संयुक्त पाहणीसह ठोस कार्यवाहीची मागणी.
आजरा नगरपंचायतीकडून पावसाळा आणि चिखलाचं कारण पुढं करत आवंडी वसाहत आणि क्रीडा संकुल परिसरात सर्रासपणे कचरा टाकला जात असल्याचा आरोप करत आजरा रहिवासी अन्याय निवारण समिती आणि स्थानिक नागरिकांनी प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला. नगरपंचायत कार्यालयासमोर आंदोलन करत समितीनं प्रशासनास निवेदन सादर केलं. कचरा वर्गीकरण न करता एकत्र टाकल्यामुळं दुर्गंधी पसरत असून त्यात मांस, मासळी, अन्नपदार्थांचा समावेश असल्यामुळं भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढलाय. कुत्री कचरा ओढत गावात आणत असल्यानं नागरिकांच्या आरोग्यावरही गंभीर परिणाम होतोय. प्लास्टिकमध्ये असलेला कचरा जनावरं खात असून त्यामुळे त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. तीन वर्षांपासून अपूर्ण असलेला कचरा व्यवस्थापन प्रकल्प हाच या साऱ्या समस्यांचा मूळ आहे, असा आरोप समितीनं केलाय. समितीनं कचरा साठवण परिसरात कुंपण घालण्याची, कचरा व्यवस्थापन अधिक काटेकोरपणे राबवण्याची तसंच पावसाळ्यात खड्डे भरताना घरांच्या सुरक्षिततेचा विचार करण्याची मागणी केली आहे. याशिवाय आवंडी वसाहतीतील पाणी पुरवठा, स्ट्रीट लाईट जोडणी, गटारी बांधकाम आदी विषयांवरही वारंवार पाठपुरावा करूनही कार्यवाही न झाल्याचा मुद्दा उपस्थित केला. या पार्श्वभूमीवर नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी सुर्वे यांनी आवंडी वसाहतीत दररोज सकाळी सहा वाजता पाणी पुरवठा सुरू करण्यासह कचरा न टाकण्याची हमी दिल्याचं समिती अध्यक्ष परशुराम बामणे यांनी सांगितलं. संयुक्त पाहणी करून सर्व विषयांवर चर्चा करण्यास मुख्याधिकारी तयार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.